हॅलो, नमस्कार. सर्व सबस्क्राईब ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांना मनापासून अगदी धन्यवाद आणि जे करतील सबस्क्राईब त्यांना पण अगदी मनापासून धन्यवाद. कारण आपण या चॅनलवर नेहमी जे क्रिमिनल कहाणी आहे किंवा जी हायलाईट कहाणी आहे तीच अपलोड करत असतो. तर आता जस्ट हायलाईट झालेली कहाणी आहे, आपण बघत असतो नेहमी कोणता प्रसंग कधी येईल हे कोणी कधी सांगत नाही, म्हणजे सांगताच येत नाही. आणि अशा भरपूर घटना आपण या चॅनलवर नेहमी अपलोड करत असतो. तर आजची एक नवीन घटना ही आहे, एक व्यक्ती ज्याचं नाव हरप्रीत सिंह. हरप्रीत सिंह हा मुक्तसरच्या राहुदियावली येथे मामाच्या घरी एक म्हणजे नेहमीसाठी कामावून आला की नेहमीसाठी त्या शॉपमध्ये जायचा. मामाचं दुकान आहे एक पकोडेचं, पकोडे ना पकोडेचं. तर आणि हरप्रीत सिंह हा एका कारखान्यात काम करतो. त्या कारखान्यामध्ये दगड वगैरे त्याला डिझाईन वगैरे बनते आणि अशा ठिकाणी हा हरप्रीत सिंह काम करत होता. म्हणजे याच्यातून हे सिद्ध होतं की हा एक मजूरदार असा तिथे मजुरी करायचा कारखान्यामध्ये. तर काय झालं की असं भरपूर दिवस म्हणजे तो काम करत राहिला, पण काय आता त्याचा खून कशामुळे झाला आणि काय झाला हे तर काही अजून कारण कळालं नाही. परंतु हरप्रीत सिंह हा मामाच्या एका म्हणजे शॉपमध्ये राहुलदियावली येथे तो या म्हणजे पकोडे खाण्यासाठी त्याचा डेलीचा टाईम तिथे पकोडे खाण्यासाठी जात असतो. तर तिथे काही दारुडे म्हणजे काही व्यसनाधीन लोक आले आणि त्या व्यसनाधीन लोकांनी या हरप्रीत सिंहाच्या मानेवर वार केले धारदार शस्त्राने आणि वार केले आणि त्याच्यात तो जखमी झाला आणि त्याला हॉस्पिटलमध्ये न्यायचं, पण तो तिथेच न्यायच्या अगोदरच तो मृत झाला. तर ही घटना कशी आहे की नकळत आलेला मृत्यू झाला, म्हणजे केव्हा मृत्यू कसा येईल हे कधीही सांगता येत नाही. तर हरप्रीत सिंहाचे काका शमशेर सिंह यांनी जेव्हा चौकशी केली तर हे सर्व त्या गावातील व्यक्ती होती, कोणत्या राहुदियावली आणि मुक्तसरच्या राहुदियावली. तर मुक्तसरच्या राहुदियावली या गावातील काही लोक की जे व्यसनाधीन होते ते आले आणि त्यांनी या हरप्रीत सिंह याच्यावर वार केले आणि त्याला जीवानिशी मारलं.
नंतर जेव्हा ही घटना पोलिसांना माहीत झाली तर पोलीस घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळी पोहोचल्याच्या नंतर पोलिसांनी त्याला एक मुक्तसरच्या नगरीत हॉस्पिटलमध्ये त्याच्या शवविच्छेदनासाठी त्या मृत डेड बॉडीला पाठवले. आता पुढील घटना कशी आहे ते आपण बघणार आहोत की आता तर याची ही म्हणजे याला मारण्याचं कारण काय हे तर काही समजलेलं नाही, परंतु याच्या मागं खरं कारण काय तर येत्या एपिसोडमध्ये आपण सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत, जशी माहिती भेटेल तशी. तर चला, तुम्ही तुमच्या जीवाची काळजी घ्या, तुमच्या सुरक्षा करा आणि त्याचबरोबर परिवाराची सुरक्षा करा आणि तुमचे जे जवळचे नातेवाईक असेल त्यांनाही कोणतं संकट कधी येईल काय येईल हे कधीही सांगता येत नाही असं वारंवार सांगत राहा, म्हणजे आठवण करून देत राहा. आणि हाच व्हिडिओ तुम्ही शेअर करा, जे की तुमच्याकडून हा तरी आशीर्वाद भेटेल समोरच्यांना की अशा काही घटना होतात की अशा घटनापासून दूर राहावे. तर चला, मी तुम्हाला याच अशाच पद्धतीच्या नवीन नवीन घटना सांगत असतो. पुढील घटना ऐकण्यासाठी आणि बघण्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण हे चॅनल नवीनच सबस्क्राईब केले, पण तुम्ही जर सबस्क्रिप्शन करसाल तर तुमचं तर नाव आम्हाला सबस्क्रिप्शनमध्ये दिसतेच की हा यांनी आपल्याला सबस्क्रिप्शन केले, एक मनाला आनंद वाटतो. त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया एक नवीन. जय हिंद, जय भारत.